Bhavani जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, हर हर.
जिंतूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरामध्ये आपण बघू शकता, या ठिकाणी आज संपूर्ण भारतामध्ये 13 मार्च रोजी हिंदू समाज बांधवाचा सर्वात महत्त्वाचा पवित्र सण म्हणून होळी सण साजरा केला जातो. दरम्यान 2 दिवसासाठी होळी सण साजरा केला जातो. आज होळी जे की पेटवली जाते आणि या पेटवल्या जाण्यानंतर आपण बघितलं की अनेक वेळेस अनेकदा असं बघण्यात आले होतं की यावेळेस शिवीगाळ करणे वगैरे करणे या परंपरेला फाटा देत यावर्षी पहिल्यांदा या ठिकाणी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने या ठिकाणी अनोखा एक नवीन उपक्रम केलेला आहे. शिवीमुक्त या ठिकाणी होळी साजरी करण्यात आलेली. आता त्या ठिकाणी अनेक धारकरी मित्रमंडळांनी या ठिकाणी होळीची पेटवणी केलेली आहे आणि यावेळेस काही मंडळी आपल्यासोबत आहेत, त्यांचं याबाबत काय म्हणणं ते पाहायचं आपल्याला.
माझं नाव धारकर राहुल राऊत आणि महत्त्वाचा विषय म्हणजे सर्व जैनपूरवासियांना, सर्व महाराष्ट्रातील तमाम हिंदुस्थानातील सर्व हिंदू बांधवांना होळीच्या धुळवंडीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या हिंदू सणांवर ज्या कुप्रथा ज्या चालू करण्यात आलेल्या आहेत, ज्या आपल्याच हिंदू बांधवांच्या, आपल्याच धर्मबांधवांच्या आया बहिणी काढणं, आया बहिणींवर शिव्या देणं, या सर्व कुप्रथांना बंद करणं, आपल्या आयुष्यातले, आपल्या शरीरातले जे दुर्गुण असतील, जे वाईट गुण असतील ते या होळीमध्ये दहन करून एक नव्या युगाची, नव्या पर्वाची, एक नव्या संस्कृतीची, एक नव्या परंपरेचा जन्म व्हावा व हा अखंड हिंदुस्थानात हा विखुरलेला हिंदू समाज परमपवित्र भगव्या ध्वजाखाली एकत्र यावा, यासाठी आपलं सर्वांचं या होळीसाठी, या होळीमध्ये आपलं हे मागणं आहे, घराणं आहे. आणि काही कुप्रथा आलेल्या आहेत ज्या धुळवंडीच्या दिवशी, आज होळीचा दहन झाली की उद्या दुसऱ्या दिवशी धुळवंडीला आया बहिणीवर शिव्या देत गावभर दिंड काढणं, फिरणं आणि आपल्या संस्कृत नाही आहे, ही संस्कृती आपली नाही आहे. त्यामुळं सर्वांना आव्हान असं करण्यात येते, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून सगळ्यांना जाहीर आव्हान आहे की आपण देवी देवतांचा गजर करावा, आपण देवी देवतांच्या घोषणा द्याव्या, महापुरुषांच्या घोषणा द्याव्या व आपल्या धर्मबांधवांच्या, आपल्याच आया बहिणींवर शिवीगाळ व कुठल्याही प्रकारचे अश्लील भाष्य न करता आपण हा सण राबवू नये. या सणांच्या नावाखाली आपण व्यसन करतो, पार्ट्या करतो, याही आपण नाहीशा कराव्या. आपली संस्कृती, आपली परंपरा, आपला सण आपल्याला हे सांगत नाहीये की आपण समाजाच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली आणि संस्कृतीच्या सणांच्या नावाखाली आपण व्यसन करावं. त्यामुळं या वर्षीपासून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून हा संकल्प जैनपूरवासियांसमोर आम्ही मांडत आहोत की आपण सर्वांनी उद्यापासून आपली होळी, आपला शिमगा, आपला धुडा हा व्यसनमुक्त आणि शिवीमुक्त करावा असं आम्ही जाहीर आवाहन करत आहोत. जय श्रीराम.
सांगू इच्छितो की आपण नवरात्रीच्या 9 दिवस महिलांना आदर देतो, सन्मान करतो.
त्याच आधारानुसार आपण होळीच्या दिवशी या आमच्या शिवप्रतिष्ठानच्या सर्व धारकऱ्यांच्या वतीने सांगण्याचा विषय असा आहे की आपण शिवीगाळ न करता होळीचा सण आपण साजरा करावा व तसेच इथून पुढेही कोणी या बहिणीवर, आपल्या बहिणीवर शिवीगाळ करू नये, हाच उद्देश आमच्या शिवप्रतिष्ठानच्या सर्व धारकऱ्यांचा असून होळीचा सण आम्ही साजरा करत आहोत.
भारतामध्ये बहुसंख्य हिंदू समाज बांधव आणि हिंदू समाजाच्या सण त्योहारामध्ये या ठिकाणी आपण बघितलं की ज्या दिवशी होळी पेटवली जाते त्या दिवशीपासून या ठिकाणी सण असताना देखील शिवीगाळ करणे, कोणाच्या आई बहिणीवर शिवीगाळ करणं ही हिंदू संस्कृतीची परंपरा नाही. दुसरीकडे या ठिकाणी व्यसनाला प्रत्येक धर्मानं त्या ठिकाणी कडाडून विरोध केलेला आहे. त्यामुळे दारू पिणे किंवा इतर शेतामध्ये जाऊन पार्ट्या करणे हा देखील हिंदू समाजाच्या रीतिरिवाजाच्या पलीकडे असल्यामुळे या ज्या अनिष्ट परंपरा आहे या परंपरा बंद करण्यात यावं असं या ठिकाणी शिवप्रतिष्ठानच्या वतीने आवाहन करण्यात आलेलं आहे. त्यांनी घेतलेला हा खरंच या ठिकाणी जे केलेला प्रयत्न आहे, खरंच आपण जेवढी त्याची स्तुती करू तेवढंच कमी आहे. कारण खरा हिंदू समाज काय आहे हा जगाला माहीत व्हायला पाहिजे, जेणेकरून लोकांनी असं वाटू नये की या ठिकाणी शिवीगाळ करता, या सणसुदीला दारू पितात, त्यामुळे यामुळे आपल्या धर्मावर देखील अनिष्ट लोकांच्या या ठिकाणी रोष व्यक्त होतो, लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. त्यामुळे दृष्टिकोन बदलावा आणि हिंदू समाज किती पवित्र आहे हा जर आपल्याला खरं दाखवायचा असेल तर आपल्याकडून या ठिकाणी व्यसनमुक्ती आणि शिवीगाळ न देता ही होळी सण साजरा करावा असं आव्हान या ठिकाणी अखंड शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने प्रथम जिंतूर शहरातून या ठिकाणी आव्हान केलेलं आहे. दरम्यान जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.